Good morning guys, कशा आहात? मजेत ना? kokankar sajiri या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहेत बँगलोरला आजीच्या गावी. सो मग हे बघा, पहाटेच आमचं स्टेशन आलेलं आहे. खूप दिवसाने ब्लॉग बनवत आहे, पाहिलाच असणार माझे सगळे व्हिडिओ कोकणाचेच असतात. यावेळेस जरा काही वेगळं आहे. तर तुम्हाला बँगलोरमध्ये कोणत्या प्रकारे कोणती भाषा वगैरे भेटेल ऐकायला, तर मग तुम्ही कंटिन्यू राहा. हे सागर ओ फर्स्ट टाईम आले आहेत बँगलोरला. बँगलोरमध्ये अशा प्रकारे भाषा असते कन्नड. सो माझ्या आईला आणि आजीला कन्नड येतं, मला कळतं पण एवढं नाही आणि बोलताही येत नाही, पण कळतं मला. तर गाईज, व्हिडिओ काढताना एक पोलीस आला, तो व्हिडिओ काढून देत नव्हता, तर मग तिथेच व्हिडिओ एंड करावं लागलं मला. मी दाखवलं असतं ते पोलिसांना, पण ते निघून गेले, तर मला व्हिडिओ शूट करता आलं नाही. सो मग मी आत्ता व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर गाईज, मी ब्रश वगैरे करून फ्रेश झालेली आहे. तर आमची बस आहे साडेसहा किंवा सातची बस आहे. मग अजून आम्हाला वेट करावं लागेल इथे स्टेशनवर.
बाय.
हा पण ब्रश करतोय,
सकाळ सकाळी ट्रेन चालू आहे.
हा पण एक ब्लॉगर आहे.
नक्की सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला kokankar sajiri नावाला. लाईक करायला विसरू नका, शेअर पण करा. चला बाय, मी जाऊन बसतो.
मम्मी येत आहे. हाय मम्मी, जरा कन्नडामध्ये बोलून दाखव माझ्या यूट्यूब चॅनलच्या फ्रेंड्स लोकांना.
ಆರೂವರೆಗೆ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಹೋಗಕ್ಕೆ ಆರೂವರೆಗೆ ಬಸ್ ಇದೆ.
ओके,
ಅಲ್ಲಿಂದ ಒಂದು ಒಂದೂವರೆ ಗಂಟೆದು ಸ ಪ್ರವಾಸ ಇದೆ.
आता त्याचा मराठी ट्रान्सलेशन कर, काय बोललीस कन्नडात?
साडे सहा वाजता बस आहे. तिथून बसमधून दीड तासाचा परत रस्ता आहे, प्रवास आहे.
प्रवास आहे आईच्या घरी जायला.
हां.
तर गाईज, तुम्ही ऐकलंच असणार, साडेसातची बस आहे आणि तिकडनं दीड तासाचा प्रवास आहे आईच्या घरी जाण्यासाठी. गाईज, मी तुम्हाला आमचं स्टेशन दाखवते, काय नाव आहे स्टेशनचा. गौरी बिदनूर असा हा स्टेशनचा नाव आहे.
हां.
ही मालगाडी सव्वा तीनला आली होती, आता साडेचारला निघाली आहे.
ओके.
एवढी थंडी आहे की बापरे, विचारू नका. ते आई झोपली आहे तिथे, तिथे मम्मी वगैरे सगळे आहेत. थंडी भरपूर आहे. Morning exercise.
ऑटोमधून बस स्टँडला जाणार आहेत. हे बघा, रिक्षा इथेच आहे. चला मग आपण बस स्टँडला भेटू.
ಹೆಂಗನಾಟಿ रुपया ಆರು ರೂಪಾಯ ಆರು ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ರಿ.
काय?
किती?
दहावाला पण आहे, सहा रुपयाला पण आहे. आईकडे जा, आईला देऊन ये.
हम्म?
थांब, आईला देऊन.
तर हे गाईज, आपली बस आलेली आहे. आता सकाळचे सव्वा सहा झाले आहे. तर मग हे बघा, बस आली आहे. चला मग तुम्हाला आतमध्ये मी दाखवते.
आई, काय कर, काय कर. हाय, इकडे पण अजून एक ब्लॉग शूट चालू आहे. त्याला आपण बसून घेऊया पहिले.
आम्ही काय दोनशे रुपये
हाय गाईज, बँगलोर मधलं, कर्नाटकामधलं इडली हे फेमस आहे. सो बघा,
हे पुलाव.
हे पुलाव. अंकल, हिंदी आते आपको? ये पुलाव कैसा दिए?
टमाटा भात चालीस रुपये.
टमाटा भात चाळीस रुपये और इडली?
इडली बी चाळीस.
एक इडली आपको बीस रुपये, दो इडली आपको चालीस.
ओके. आपल्या कर्नाटकामधला हा फेमस आहे इडली. चला मग गाईज, आपण नंतर भेटू.
ಬೇಡ ಆಜಿಗೆ ನಾವು ತಿನ್ನಲ್ಲ ಯಾರು. ಅಜ್ಜಿಗೂ ಕೊಡಕ್ಕೆ ಬಸ್ನಲ್ಲಿ.
इडली बघा किती मोठी आहे गाईज, चाळीस रुपयाला. सागर पण खातोय, आई पण खाते, मम्मी पण खाते,
डायरेक्ट नाही आहे. बोलली डायरेक्ट आहे.
प्रणय पण खातोय. या मग नाश्ता करायला. सात वाजले आहेत आणि बस सुटली.
एवढं शूट करतो ना एवढं.
बड़ा आदमी को डालना, आपको डालने बोल रहे हार. नको नको यार.
हाँ, फिर इनका इनको करना चाहिए.
हाँ टिकमसी खाइए. Hyderabad S T P Yadgir.
Bye uncle. Guys, बस मधून उतरले आहे, तर आता आईच्या घरी चाललोय. तर बघा तुम्ही आईकडे जायचा रस्ता. पाऊस झाला वाटते इथे भरपूर.
कधी काढू घर आल्यानंतर काढू.
वाव, अशा प्रकारे घर आहेत,
सगळे माझंच चालले रे.
हिरवगार आहे सगळं. चलो फिर मेरे नानी के घर पे. सागर पुढे जात आहेत बॅग ओढत, आई एकदम पुढे जाते. हे बघा, अशा अशा प्रकारे घरं आहेत
आईच्या बॅगेत तुमच्याकडे चालले.
बघा.
लक्ष्मी. हो हळ्या.
हळिया बोलला तर
जावई.
ओके. तिथे आहे आईचं घर.
अरे गेलो वरती बघा, हे झाड होतं पूर्ण भरलेला हा झाड.
हे कढीपत्ता, हे नारळाचं झाड,
फळं आहेत त्याला खायचे.
हे मोगऱ्याचं झाड आहे, हे जास्वंदाचं झाड आणि हे आईचं घर. चला गाईज, आपण व्हिडिओ इथेच थांबूया. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय. साडेसहाची बस आहे आणि तिकडनं मग दीड रस्त्याचा प्रवास आहे आईच्या घरी जाण्यासाठी.
दीड रस्ता नाही, दीड तासाचा प्रवास आहे.
<laughs>